शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे यांच्या महायुती कार्यालयाचे आज अकोल्यात राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी कार्यक्रमाचे नियोजित नियोजित अध्यक्ष राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री मधुकरराव पिचड हेच अनुपस्थित राहिल्याने चर्चेचा विषय ठरला. त्याचबरोबर अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे, भाजपची बुलंद तोफ शिवाजी धुमाळ, जिल्हा परिषदेचे अर्थ व बांधकाम समितीचे माजी सभापती कैलासराव वाकचौरे यांच्याही अनुपस्थितीने आज जोरदार चर्चा रंगली होती. या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं आयोजित सभेच्या वेळी ज्या डॉक्टर किरण लहामटे यांनी बाजीराव दराडे यांना विरोध केला ते आज व्यासपीठावर दिसल्यानंतर उलटसुलट चर्चेंना उधाण आले होते. भारतीय जनता पार्टीची बुलंद तोफ शिवाजी धुमाळ हे यावेळी अनुपस्थित होते, त्यामुळे त्या तोही एक चर्चेचा विषय होता. शिवाजी धुमाळ हेही नाराज असल्याची चर्चा यावेळी सुरू होती. काही लोकांना अवास्तव जास्त महत्त्व दिल्याने ते आले नसल्याचे बोलले जात होते. दिवसेंदिवस खासदार लोखंडे यांच्यासमोरच्या अडचणींमध्ये वाढ होत असून मतदारसंघातील मोठ्या नाराजीला त्यांना तोंड द्यावे लागत आहे. ते यावर कसा मार्ग काढतात हे पाहणे महत्त्वाचे असून अत्यंत चुरशीच्या आणि अटीतटीच्या होणाऱ्या या लढाई पाहता लोखंडेंचा मार्ग सुखकर होणार का हे येत्या काही दिवसातच आता स्पष्ट होईल. असे असले तरी त्यांच्यासमोरचे विरोधी उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे व बहुजन वंचितच्या उमेदवार उत्कर्ष रुपवते यांनीही मोठे आव्हान निर्माण केले आहे. मतदारसंघातील तोकडा संपर्क, आयात उमेदवार ही लोखे लोखंडे यांच्यासमोरची मोठी डोकेदुखी ठरत आहे. डॉक्टर लहामटे, शिवाजी धुमाळ यांचीही समजूत काढण्यात लोखंडे कितपत यशस्वी होतात हेही पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री मधुकरराव पिचड हे या सभेला अनुपस्थित का होते हे हे कारण मात्र अद्याप समजू शकले नाही. तसेच अहमदनगर जिल्हा परिषदेचे अर्थ व बांधकाम समितीचे माजी सभापती कैलासराव वाकचौरे हेही यावेळी सभेला अनुपस्थित राहिल्याने त्यांचेही कारण यावेळी समजू शकले नाही. त्यामुळे माजी मंत्री मधुकरराव पिचड, डॉक्टर किरण लहामटे, कैलासराव वाकचौरे, शिवाजी धुमाळ यांची अनुपस्थिती आज चर्चेचा विषय होता. या सर्वांची अनुपस्थितीमुळे आज सभेमध्ये जोरदार चर्चा सुरू होती. त्यामुळे राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना यावर बोलावे लागले. त्यांनी अजित पवारांची सभा घ्यावी लागेल असे सुतोवाचच यावेळी केले. मग ते व्यासपीठावर दिसतील का नाही असा सवाल त्यांनी उपस्थितांना केला. खासदार सदाशिव लोखंडे यांचा मतदारसंघातील तोकडा संपर्क यामुळे त्यांच्या डो मो समोरची ही मोठी डोकेदुखी ठरत आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषदचे माजी सदस्य बाजीराव दराडे हे त्यांचे अकोले तालुक्यातील समन्वयक असून त्यांचा काही लोकांचा त्यांना विरोध असल्याने ही देखील खासदार सदाशिव लोखंडे यांच्यासमोरची एक डोकेदुखी आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
तो इकडे पाहत नाही, तो तिकडे जात नाही, तर काही तुम्ही विचार करू नका, ते चालूच राहणार आहे. आपल्याला गटबाजी पाचीला पुजलेली आहे. ती ग्रामपंचायती असेल, सोसायटीची असेल, कारखान्याची असेल, आणखीन काय कुठली असेल, आपलं सगळ्यात कोणती सभा म्हटली की लोकांना उत्सुकता राहते, हा दिसत नाही, तो दिसत नाही, तू कुठे गेला असेल, तू तिकडे गेला असेल. काय आपण चर्चा करतो याची? आपण आहे जागेवर. मग आपण जर जागेवर असलो तर मला वाटतं कोण गैरहजर याची अजिबात चिंता करू नका तुम्ही. त्यांच्या अडचणी असतील, काही कारण असतील, ते पाहतील, नेते मंडळी पाहतील ना काय करायचं. तुम्ही आम्ही जे कार्यकर्ते आहोत, आमचं काम आहे घराघरापर्यंत जाणं, घरापर्यंत जाऊन लोकांना समजावून सांगणं, लोकांशी बोलणं. लोकांना आता महिला भगिनी एवढ्या मोठ्या संख्येने हजर आहेत, जिल्हा परिषदेच्या गटाची आखणी करा. आणि म्हणून ही निवडणूक ही विशेष करून आपल्या तालुक्यामध्ये तीन मोठी तीन उमेदवार आहेत. आता तुमच्यावर आता महायुतीच्या कार्यकर्त्यांवर आता जास्त जबाबदारी आहे. आता सातला बारामतीचं मतदान झालं की अजित पवार मला म्हटले का मी अकोल्यातून सभा घेतोय, म्हणजे घ्या सभा अकोल्याला. ते स्वतः मला म्हटले मी अकोल्यातून सभा घेतो, घ्या म्हटलं साहेब तुमचा अधिकार आहे, तुम्ही आलं पाहिजे. त्यानिमित्तानं तुमच्यावर सगळे हजरता दिसते स्टेजवर.
हा नाही, म्हणून हे ही निवडणूक काही ग्रामपंचायतीची नाही आहे, जिल्हा परिषदेची नाही आहे, पंचायत समितीची नाही आहे, विधानसभेची नाही. रुसवे फुगे आपण तिथं पाहू ना. आपली अडचण काय झाली, मागच्या दोन वर्ष निवडणुका नाही आहे, जिल्हा परिषद नाही, पंचायत समिती नाही, छोट्या निवडणुका ना, नगरपालिका नाही. त्यामुळं जो उठला तो त्या खासदारावर आपली नाराजी व्यक्त करत राहतो. शौचालय नाही, गटरला पाणी नाही, नळाला पाणी नाही, काय खासदार करतात? खासदारचं काम आहे का ते? त्या गावात ग्रामपंचायत सरपंच काय करतो मग ते नळाला पाणी येत नसलं तर? पण मध्ये आता जिल्हा परिषद निवडणूक झाली असती, जिल्हा परिषद सदस्य असतात तरी बिचाऱ्यांनी धावपळ केली असती ना गावपातळीवर, पंचायत समिती सदस्यांनी धावपळ केली असती, नगरपालिकेच्या नगरसेवकांनी धावपळ केली असती. ही राजकीय जी निवडणुकीतले जे ध्रुवीकरण आहेत ना, हे फार गरज आहे, ते आवश्यकता असते. पण मी अधिक वेळ घेणार नाही, मी फक्त एवढीच विनंती करणार आहे की आपण सगळ्यांनी माझी कार्यकर्त्यांना अतिशय हात जोडून नम्र विनंती आहे. आता ही सभा झाल्याबरोबर वैभवराव वैभवरावांना माझी विनंती आहे, सीताराम पाटलांना विनंती आहे, बाजीराव आहे दराडे समन्वयक त्यांना विनंती आहे, राष्ट्रवादीचे मला वाटतं कोण हा इथं सीताराम पाटलेच आहेत, रिपाईचे कोणी असतील पदाधिकारी, मनसेचे कोणी असतील, तुम्ही आता इथं बसा एकत्र. आज संध्याकाळपर्यंत नियोजन करा तुम्ही बसून जरा, काय तुमच्या तुमच्या होईल थोडी खर खर होऊ द्या, ती होणार थोडीशी गाड्या कमी जास्त पडल्या की ते मग यांना दोन गाड्या दिल्या आमची काय किंमत केली. निवडणूक आता सात आठ दिवसाची निवडणूक आहे. उद्या लक्षात घ्या, या निवडणुकीमध्ये नुसतं सदाशिव लोखंडेच भविष्य अवलंबून नाही आहे. उद्या काही विपरीत झालं तर तुमच्या आमच्या सगळ्यांचं भविष्याला काय पडायला लागलेलं आहे, हे तुम्हाला मान्य आहे का मला माहीत नाही. उद्या तुम्हाला येऊन कोणी धन्यवाद देणार नाही की तुम्ही आमचं काम केलं आतून. आज मोदी सरकारचं ज्या ठिकाणी मोदी आदरणीय मोदी साहेबांचे उमेदवार आहेत लोखंडे साहेब, महायुतीचे उमेदवार आहेत ते. लोखंडे साहेबांमध्ये आदरणीय मोदी साहेबांना मतदान आहे. आणि म्हणून आपल्याला अतिशय उद्याच्या या सगळ्या तालुक्याच्या विकासाकरता, तालुक्याच्या मध्ये योजना आणण्यासाठी, वेगळ्या कामं करण्यासाठी शेवटी सरकार महायुतीचं राज्यामध्ये आलं आहे. महायुतीच्या माध्यमातून पुष्कळ आता निधी आपल्या तालुक्याला आला.
महायुतीच्या माध्यमातून पुष्कळ आता निधी आपल्या तालुक्याला आला आणि त्याच महायुतीचे उमेदवार सदाशिवराव आहेत. म्हणून माझी आपल्याला अतिशय मगाशी म्हटल्याप्रमाणे नम्र विनंती आहे की किंतु परंतु हे अपसाती राजी नाराजी काढून टाका. आजच नियोजन झालं पाहिजे. आणि थोडे कार्यकर्ते प्रमुखच आहेत ना. आत्ताच बसा तुम्ही गटवाईज. किती जिल्हा परिषदेचे गट आहे आपल्याकडं? म्हणजे बारा गण आहेत आपल्याकडे पंचायत समितीचे. बारा गणात बारा कार्यकर्ते बसा त्या पक्षाचे. गण वाईज कार्यक्रमाची प्रक्रिया सुरू करा. महिला मंडळाकडे नगरपालिकेचे वॉर्ड वाईज तुम्ही तुमची आखणी करा. ज्यांना तालुक्यात फिरायचं आहे त्या महिला मंडळाला तुम्ही तुमची यंत्रणा स्वतः उभी करा, आम्ही यंत्रणा देऊ तुम्हाला. तालुक्यात घरोघर जा. आता भोंग्याच्या गाड्या सुरू झाल्या, मला कुठं बरोबर म्हणून ते ते निवडणुकीमध्ये ती प्रक्रियाच असं नाही वाजूत राहणं. परंतु मला वाटतं की आपण सगळ्यांनी आता मनामध्ये आडी ठेवू नका आणि महायुतीचे आपले उमेदवार सदाशिवराव लोखंडे यांच्या दृष्टीने आपल्याला जे काम करायचं आहे, कारण ही निवडणूक ही खरं हिंदुत्वाचा याच्यामध्ये आपल्याला मुद्दा फार महत्त्वाचा आहे. तुम्ही जर व्हॉट्सअप पाहिले ज्या पद्धतीने सर्क्युलेशन चाललंय, आज देशाची पाठराखण आदरणीय मोदी साहेब जे करतायत, आज पुन्हा भाषण मी सुरू करणार नाही. आपण सगळे सुज्ञ लोक आहोत. उद्याच्या तुमच्या आमच्या देशाच्या भवितव्याच्या दृष्टीने एक एक खासदार निवडून जाणं महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपल्याला माझी विनंती आहे की आपण आदर माननीय आदरणीय मोदी साहेबांचे आपले उमेदवार महायुतीचे.
न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रामला.